नमस्कार मित्रांनो, माझ्या एका मित्राने मला नुकतेच सांगितले की त्याच्या कामामुळे त्याला खूप तणावाचा सामना करावा लागत आहे. दैनंदिन चिंता मुश्किलीमुळे तो नेहमीच अस्वस्थ राहतोय, खूप चिंतित असतो. कामाच्या चिंतेने त्याचे मानसिक संतुलन सुद्धा खराब होत चालले आहे. त्याच्या म्हणण्यावरून आम्ही दोघांनी एक सायकॅट्रिस्टकडे जाण्याचं ठरवलं. त्या सायकॅट्रिस्टने सगळं ऐकून घेतलं आणि नंतर आम्हाला काही सोप्या आणि प्रभावशाली पद्धती सांगितल्या, ज्यामुळे माझ्या मित्राला चिंता कमी करण्यास मदत होईल. आजच्या व्हिडिओमध्ये मी त्या काही पद्धती तुम्हाला समजावून सांगणार आहे. प्रत्येक पद्धतीसाठी एक उत्तम उदाहरण देण्याचा प्रयत्न करेल, ज्यामुळे तुम्हाला ते अगदी सहज समजेल. चला तर या पद्धतीवर चर्चा करायला सुरुवात करूयात आणि आयुष्यात सकारात्मक बदल कसे आणायचे ते पाहूयात. नंबर एक, समस्यांवर नाही तर उपायांवर फोकस करा. बऱ्याचदा आपण समस्यांमध्ये इतकं गुरफटून जातो की त्या समस्यांवरती काहीतरी उपाय असू शकतो असा विचार सुद्धा आपल्या मनात येत नाही. माझा एक मित्र नोकरीतील सततच्या ताणतणावांमुळे खूप त्रस्त होता. त्याला वाटायचं त्याच्या कामातील त्रास कमी होईल का, याचं उत्तर त्याला कधीच मिळत नव्हतं. एक दिवशी त्यांनी ठरवलं की समस्या कितीही मोठी असो, त्या समस्येवर विचार करण्यात वेळ वाया घालवण्यापेक्षा आपण त्या समस्या कशा पद्धतीने सोडवू शकतो यावर लक्ष केंद्रित करायला हवं. आणि प्रत्येक समस्या न सोडवता त्याने प्रत्येक समस्येवर लक्ष न देता रोज लहान लहान लक्ष्यावरती कामं करायला सुरुवात केली. एकदा एका प्रोजेक्टवर काम करत असताना त्याला बऱ्याच समस्यांचा सामना करावा लागला. त्यासाठी त्याने वेगवेगळ्या उपायांची यादी तयार केली आणि ती एक एक करून अंमलात सुद्धा आणली. हळूहळू त्याच्या कामातील गुणवत्ता सुधारली आणि त्याला प्रमोशनही मिळालं. मित्रांनो, यातून आपल्याला एवढं समजतं की समस्यांचा सामना करत असताना आपण समस्यांवर नाही तर उपायांवर लक्ष केंद्रित करणे गरजेचं आहे. नंबर दोन, ध्येय पूर्ण करण्यासाठी सातत्य ठेवा. आयुष्यातील ध्येय साध्य करण्यासाठी सातत्याची अत्यंत गरज असते. मित्रांनो, माझी एक मैत्रीण होती. तिला दहावीमध्ये चांगले गुण मिळवायचे होते. त्यासाठी ती नियमित अभ्यास सुद्धा करत होती. पण खूप अभ्यास केल्यामुळे कंटाळा येत असे. मग तिने ठरवलं की सातत्य राखणं खूप कठीण होत आहे. त्यामुळे तिने एक टाइमटेबल तयार केले आणि प्रत्येक दिवसाला ठराविक वेळेत अभ्यास करण्याचे ठरवले. रोज अभ्यास करताना एक लहान लक्ष्य ठरवून ते पूर्ण करणे सुरू केले. त्यात सातत्य राखल्यामुळे तिला दोन तीन महिन्यातच मोठ्या प्रमाणात सुधारणा दिसू लागली. योग्य पद्धतीने अभ्यास करून तिने परीक्षा दिली आणि परीक्षेत तिला चांगले गुण देखील मिळाले. मित्रांनो, सातत्य म्हणजे यशाच्या दिशेने आपल्याला घेऊन जाणारे एक मजबूत पाऊल आहे. नंबर तीन, मनापासून कृतज्ञ राहा. मित्रांनो, कृतज्ञता व्यक्त केल्याने तुम्हाला तुमच्या आयुष्यात सकारात्मकतेचा अनुभव येईल. जोसेफ हा एका मोठ्या कंपनीत एक वरिष्ठ अधिकारी होता.
पण सतत कामावरून तो चिडचिड करत असे. त्यामुळे त्याचे स्वतःचे मानसिक संतुलन सुद्धा बिघडलेले होतं. त्या कारणासाठी तो सायकॅट्रिक्सकडे गेला, पण सायकॅट्रिक्सने त्याला शांत राहण्याचा सल्ला दिला. तसेच इतरांशी बोलताना थोडं कृतज्ञतेने बोलण्याचाही सल्ला दिला. त्याने तो सल्ला अंमलात आणला आणि तो ऑफिसमध्ये इतरांशी कृतज्ञतेने वागू लागला. तो त्याच्या कुटुंबाचे, मित्राचे आणि कामगारांचे सुद्धा आभार मानायला लागला. प्रत्येक दिवशी त्याच्या आयुष्यात छोटी मोठी सकारात्मक गोष्ट घडत गेली. त्यामुळे त्याच्या मनातील ताण कमी झाला आणि तो अधिक आनंदी होऊ लागला. मित्रांनो, जोसेफने कृतज्ञतेच्या आधारावर आपल्या आयुष्यातील चांगल्या गोष्टीचा आनंद घेण्यास सुरुवात केली आणि तुम्ही सुद्धा तसे करू शकता. नंबर चार, मेडिटेशन आणि योगाचा सराव. मित्रांनो, मेडिटेशन आणि योग हे अतिविचार कमी करण्याची प्रभावी साधने आहेत. मित्रांनो, माझ्या वडिलांना त्यांच्या सततच्या कामामुळे खूप तणाव येत होता. डॉक्टरांनी त्यांना योग आणि मेडिटेशनचा सल्ला दिला होता. नंतर त्यांनी दररोज सकाळी अर्धा तास योग आणि मेडिटेशन करण्याचे ठरवले आणि नियमितपणे ते केले सुद्धा. सुरुवातीला त्यांना थोडं ऑकवर्ड फील झालं, थोडं कष्ट झालं, पण काही आठवड्यातच त्यांना त्याचा परिणाम दिसू लागला. मनाला शांती मिळाली आणि तणावसुद्धा कमी झाला. त्यांच्या या आयुष्यातील साधल्या बदलामुळे त्यांना आयुष्यातील सर्वाधिक आनंद मिळत गेला. नंबर पाच, व्यायाम करा. मित्रांनो, शारीरिक व्यायाम तुमच्या मानसिक स्थितीवर सकारात्मक प्रभाव टाकतो. माझ्या एका मित्राचा अनुभव सांगतो, ज्याला कामाच्या तणावामुळे खूप थकवा येत असे. नंतर त्याने ठरवलं की प्रत्येक दिवशी थोडा का होईना व्यायाम करायचा. त्याने दिवसातून काही मिनिटे चालणं ठरवलं, जॉगिंग किंवा व्यायामाच्या इतर प्रकारांचा सराव सुरू केला. काही आठवड्यातच त्याला शारीरिक आणि मानसिक ऊर्जा मिळाली. मानसिक ताण कमी झाला. व्यायामामुळे त्याच्या आयुष्यात एक सकारात्मक बदल झाला आणि त्याला अधिक सक्रिय आणि ताजेतवाने वाटू लागले. मित्रांनो, या होत्या पाच पद्धती ज्यांनी तुम्ही तुमच्या आयुष्यात अधिक आनंदी राहू शकता. आतापर्यंत ज्या आपण पाच पद्धती पाहिल्या त्यांची एकदा झलक पाहूयात. समस्यापेक्षा उपायावर जास्त फोकस करा. अनेकदा आपण समस्यांमध्येच गुरफटून जातो. खरं म्हणजे समस्यांवर फिकीर करण्याऐवजी त्यावर उपाय शोधण्यावर लक्ष केंद्रित करा. नंबर दोन, ध्येय पूर्ण करण्यासाठी सातत्य ठेवा. आपल्याला ध्येयासाठी सातत्य ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. प्रत्येक दिवसाला ठराविक वेळ ठेवून आपल्या ध्येयाकडे एक पाऊल पुढे टाकत राहा. छोट्या पण सातत्यपूर्व प्रयत्नांनी मोठ्या यशाची गाडी धावत राहते. नंबर तीन, मनापासून कृतज्ञ राहा. कृतज्ञतेने आपल्या जीवनातील सकारात्मक गोष्टीचा आनंद घेता येतो. तुमच्या आयुष्यातील चांगल्या गोष्टींना आणि त्यांच्या योगदानाला कृतज्ञ राहा. नंबर चार, मेडिटेशन आणि योगाचा सराव. रोजच्या मेडिटेशन आणि योगाच्या सरावामुळे तुम्हाला मनशांती मिळेल, तणावही कमी होईल. ही साधने तुमच्या मानसिक संतुलनाला अधिक बळ देत एक नवी ऊर्जा मिळेल. नंबर पाच, व्यायाम. नियमित व्यायामाने तुमच्या शरीराला आणि मनाला ताजेतवाने वाटेल. काही मिनिटे रोज व्यायाम करा, जेणेकरून तुम्हाला अधिक सक्रिय आणि ऊर्जेनं भरलेलं वाटेल. मित्रांनो, या होत्या पाच पद्धती ज्याचा अवलंब करून तुम्ही तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवू शकता, जास्त आनंदी राहू शकता. समस्यांवर उपाय शोधा, सातत्य ठेवा, कृतज्ञ राहा, मेडिटेशन आणि योग करा, तसेच व्यायाम करा. हे सर्व तुम्हाला आयुष्यातील ताणतणाव कमी करण्यास आणि अधिक आनंदी राहण्यास मदत करतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.